राम राम मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. आज आपण बनवतोय मिक्स व्हेज. तर थोड्या थोडक्या भाज्या राहिल्या असल्या की अशी मिक्स व्हेज बनवायची. तर इथं मी वांगे, टोमॅटो, फ्लावर, बटाटा आणि थोडेसे मटार घेतले. तुम्ही मटारऐवजी शिजवलेले जे चणे असतात ते सुद्धा वापरू शकता. नंतर वाटण बनवण्यासाठी आपण लसूण आणि खोबरं घेतलंय आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे धुवून घेतलेली कोथिंबीर. तर इथं मी आता कोथिंबीर धुवून घेणार आहे आणि नंतर त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. हे वाटण बनवून घ्यायचंय आपल्याला आणि सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या स्वच्छ धुवून चिरून घ्यायच्या आहेत. तर आता याच्यात कोथिंबीर टाकून वाटण बनवून घेऊया. तर इथे माझ्या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या चिरून झाल्यात. फोडणीसाठी कांदा सुद्धा चिरून झालाय, टोमॅटो चिरून झालाय, बाकी ह्या मोठ्या मोठ्या चिरलेला टोमॅटो आहे आणि सालेसकटी बटाटा, फ्लावर आहे आणि वांग पण चिरून झालंय, वाटण करून झालं. आता फोडणी देऊया. आता फोडणीमध्ये तेलामध्ये जिरे मोहरी टाकून घेतले, छान तडतडले की नंतर त्याच्यामध्ये एक तमालपत्र टाकलं, दोन लवंगा, उगाच नावाला एक दोन मिरे टाकले. नंतर बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. कांदा टाकून झाला की जरासा हलक्यात आणि कांदा ना परतून घ्यायचा. थोडंसं त्यातलं पाणी हे होईपर्यंत कांदा जरा परतून घेतला की मग त्याच्यात टाकणार आहे मी वाटण. तर आधी सांगितल्याप्रमाणे वाटण जे आहे ते आपण लसूण, खोबरं आणि कोथिंबीरचं बनवलं होतं. तर इथे वाटण सुद्धा टाकून घ्यायचं. वाटण टाकून झालं की जरा परतलं, नंतर त्यात टाकलं मग हळद, थोडासा गरम मसाला आणि आपलं लाल तिखट हे सगळं टाकून घेतलं. जरा अजून परतलं, त्यानंतर मग त्याच्यामध्ये टाकायचं आहे बारीक चिरलेला टोमॅटो. तर इथं टोमॅटो मी दोन पद्धतीने चिरला होता. एक बारीक चिरलेला तो फोडणीत टाकायला आणि मोठा मोठा चिरलाय तो भाजीत टाकायला. नंतर मीठ टाकून घेतलं आणि जरासं स्मॅश केलं. थोडंसं पाणी टाकायचं, अगदी पाव वाटी म्हणला तरी चालेल आणि जरा पाच मिनिटं झाकण ठेवायचं, म्हणजे मसाला जो आहे ना तो छान तयार होतो आपला. तर इथं छानपैकी मसाला रेडी झालाय. जरा टोमॅटो स्मॅश करून घेऊया. आता टोमॅटो पूर्ण गळलेले आहेत आणि छान रेडी झालाय आपला मसाला. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर भाज्यांमध्ये मी टाकणार आहे बटाटा. तर बटाट्याच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या, सालीसकटीच घ्यायचा. नंतर फ्लावर टाकले आणि मोठा मोठा चिरलेला टोमॅटो आणि अर्धे अर्धे चिरलेले जे वांगे आहेत ते आणि मटार टाकून घेतलेत. तर हे सगळं टाकून घ्यायचं आणि त्यानंतर थोडा वेळ आपल्याला परतून घ्यायचंय. जास्त वेळ काही गरज नाहीये परतायची. आता सगळे मसाले वगैरे सगळं टाकून झालं. एक ग्लासभर पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आणि बारीक गॅस करायचा आणि दहा मिनिटं आपल्याला हे शिजवून द्यायचंय. दहा ते बारा मिनिटं लागतात. मध्ये एकदा वाटलं तर चेक करा, नाही तर दहा बारा मिनिटांनी चेक केलं तर बऱ्यापैकी पाणी आटलेलं असतं आणि आपली भाजी सुद्धा तयार झालेली असती. तर राहिलेलं पाणी आटवून घ्या आणि कोथिंबीर टाकून मस्त अशी भाजी रेडी आहे. तर नक्की बनवून खा, खूप छान बनते चवीला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट केलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.